ते पत्र उद्या आम्ही पत्रकारांना पाठवून देऊ की काँग्रेस पक्षानं बापूसाहेब भेगडे यांना पाठिंबा दिलेला आहे. तर आमदाराच्या बाबतीत या ठिकाणी कार्यकर्त्यांनी एवढे मुद्दे तुमच्याजवळ मांडले की मला मुद्दा सांगायला सुद्धा शिल्लक राहिलं नाही. काय बोलावं, मी फक्त एवढंच म्हणेन की या तालुक्याची सध्याची भयावह परिस्थिती, बिकट परिस्थिती हे बदलण्यासाठी तालुक्यात परिवर्तन हवं. परिवर्तन हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ज्याच्यावर गेली 50 वर्ष मी राजकारणामध्ये आहे, भरपूर आमदार झाले, कृष्णराव भेगडे झाले, गारे पाटील झाले, रघुनाथराव सातकर झाले, पण या सगळ्या आमदारांच्या विरोधात पहिल्या टर्ममध्ये कधी एवढा विरोध दिसून आला नाही. पण ह्या आमदाराच्या बाबतीमध्ये पहिल्याच टर्ममध्ये तालुक्यातून प्रचंड विरोध होत आहे. याचा अर्थ असा की लोकांना आता परिवर्तन हवे. मी जवळजवळ 150 गावामध्ये मध्ये दौरा केला, तर प्रत्येक गावामध्ये एकच पहिलं एकच काम करा, काँग्रेसचं चित्र आणा, पंजाचं आम्हाला काँग्रेस हवी अशी सगळ्यांची मागणी, पण पंजा मिळत नसेल तर आमदाराला चुना करा. हा खरा महत्त्वाचा मुद्दा आहे. 150 गावामध्ये प्रत्येक लोकांनी कार्यकर्त्यांनी मला सांगितलं आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये शंका असेल तुमच्या पत्रकारांच्या की परवा पैलवान तुम्ही त्या सभेला का आला नाही. मला अनेक फोन आले की बापूसाहेबांच्या सभेला लाखांनी लोक आले आणि चंद्रकांत सातकर कुठे आहे, म्हणून मला लोकांचे फोन आले. परंतु त्याच्या अगोदर एक घटना अशी घडली की आमच्या काँग्रेस पक्षात राहून काँग्रेस पक्षाचं वाटोळं कसं करता येईल, या पक्षाचे लोक कसे फोडता येईल, हा उद्योग या तालुक्यात जोरात सुरू झाला होता. आम्ही एकदा रात्री 9 वाजता आमदाराच्या घरी जाऊन सांगितलं होतं की काँग्रेस पक्षाचा सुद्धा तुम्हाला आमदार करण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. तरी माझी चूक झाली, खरं सांगायचं म्हणजे एका लग्नामध्ये मी सहज बोलून गेलो, मावळता उगवता तारा, पण मला काय त्यावेळेस असं वाटलं नाही की हा पुढे एवढा बिघडला.
तसं त्यावेळेस मला वाटलं असतं तर मी त्याला ताराच म्हणलो. आता तारा ठेवायचा का मावळचा करायचा मतदारांनी ठरवायचा आहे. आणि म्हणून मी त्यांच्या घरी जाऊन सांगितलं की काँग्रेस पक्षानं तुम्ही RSSचा कार्यकर्ता, भाजपचा कार्यकर्ता या तालुक्यात नाही, भारतात महाराष्ट्रात पारंपरिक विरोध जो आहे तो दोन प्रमुख पक्षाचा आहे, ते काँग्रेस पक्ष आणि भाजप, पूर्वीचा जनसंघ, हे दोनच पारंपरिक पक्ष या तालुक्यात आहेत. आणि मग हे दोन पक्ष या तालुक्यामध्ये असताना तुम्ही किती नशीबवान आहात की RSS मधला काम करणारा मुलगा भाजपमधला, त्याला काँग्रेसचे लोक 100% मतं काँग्रेसने दिली. काँग्रेस पक्षात गद्दारी आयुष्यात. जसं भाजपमध्ये कट्टर कार्यकर्ते नाही फुटणार म्हणजे नाही. पहिल्यांदा आमच्या घरी जेवायला हिंमत नाही मिळणार, कारण मी दोन विधानसभा लढवलं, मला अनुभव आहे भाजपचा, तसंच काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. फूट पडते ती शिवसेनेत आणि राष्ट्रवादीत. वाईट वाटू नको, आमचा विषय शिवसेनेचे दोन गट, राष्ट्रवादीचे दोन गट, एकूण 6 पक्ष निर्माण झाले. आणि त्यामुळे मी आज सकाळी पेपर वाचले, सगळ्या बंडखोऱ्या. मला वाईट वाटलं की मी 50 वर्ष राजकारणात आहे, इतक्या बंडखोऱ्या माझ्या आयुष्यात जिंदगीत पुढे पाहणार नाही, मागं पाहणार नाही, एवढ्या बंडखोऱ्या या सगळ्या पक्षात झालेल्या आहे. खरं वास्तविक महाराष्ट्रात आणि भारतात लोकशाही टिकवायची असेल तर दोनच पक्ष असावे, एक सत्ताधारी सत्तेला विरोध करणार आहे तर लोकशाही टिकेल. पण आता ज्या अर्थी 6 पक्षाचे उमेदवार एका पक्षाचे उमेदवार समोरासमोर लढतात, आता कोण याच्यामध्ये निवडून येईल आज तुम्हाला कोणाला याची गॅरंटी देत नाही. मी ते सगळं चाललं वर्तमानपत्र बघतो तर हा शरद पवार गटात वरती की शरद पवारचा बंडखोर खाली, भाजपचा वरती की त्याच्यावर भाजपचा बंडखोर, फक्त काँग्रेसमध्ये कमी आहे. कमी म्हणजे मी पाहिलं म्हणून सांगतोय, वाटत पत्रकारांनी बघा. मग अशी परिस्थिती या तालुक्यात सुद्धा आमदारच्यामुळे बिकट परिस्थिती झालेली आहे. आज भाजपसारखा पक्ष, काँग्रेस पक्ष या मावळ तालुक्यामध्ये पिढ्यानपिढ्या एकमेकांच्या विरोधात लढणारे दोन पक्ष भाजप आणि काँग्रेस, भाजपचा आमदार होणार नाही, भाजप झाला तर काँग्रेसचा होणार. पण आमच्या पुढे आज एवढं मोठं संकट आलं, का संकट आलं त्या सगळं आमचे इंदिरा काँग्रेसचे नेते आप्पासाहेबांनी आपल्या पुढं सगळा पाढा वाचलेला आहे. त्यांच्यापेक्षा मी त्याच्यावर जास्त बोलू शकत नाही. पण तुम्ही पत्रकारांनी एकच घ्या की BJP आणि काँग्रेसची कट्टर एकमेकांच्या विरोधात लढणारे पक्ष आज दोघं एकत्र आमदाराच्या विरोधात तुम्ही आमदारला पाडा, सर्व पक्षाचे लोक एकत्र आलेले आहेत. आणि मला खात्री आहे बरं का, मी ज्या ज्यावेळी सांगतो तालुक्यामध्ये 5,000 निवडणूक आहे, कोण निवडून येईल कोण पडेल हे अगोदर.
ते त्या दिवशी नव्हते, आजही नाही आहेत.
त्या दिवशी होते. एक मिनिट, एक मिनिट.
आणि खराडे साहेब पण दिसत नाही, ठोंबरे साहेब, त्याबद्दल काय सांगाल?
तुमच्या बघा मोहोळच्या बाबतीत मीच त्याला अध्यक्ष केलेला आहे. त्याच्या घरी एक कार्यक्रम प्रोग्राम आहे, त्याचा फोन आपण नाही आला, मलाही फोन आला, मग मला येता येत नाही, तुम्ही जावा. मी काँग्रेसचा ज्येष्ठ नेता आहे ना, तुम्हाला अजून काय पाहिजे पत्रकार?
प्रांतिकच्या पत्राकरता मोहोळांना पाठवलं. प्रांतिकने बोलवलं, हे पत्र घ्या.
आणि हा
मग मोहोळांना सकाळीच सांगितलंय.
आणि खराडे आता कुठल्या राजकीय पदावर नाही ना.